गुप्त विठोबा देवस्थान बांगरवाडी या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेचं आयोजन केलं जातं आणि आजही या ठिकाणी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा आपल्याला लागल्याचं पाहायला मिळत आहे. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये वसलेलं हे देवस्थान असल्यामुळं या ठिकाणी भाविकांबरोबर पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आपल्या समेत या यात्रा कमिटीचे काही संयोजक आहेत. साहेब, कसं नियोजन होतं? सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
सर, सकाळी पहाटे साधारणतः 5:30 वाजता पांडुरंगाची महापूजा संपन्न झाली, अभिषेक संपन्न झाला. पंचक्रोशीतील काही मान्यवर होते. त्याच्यानंतर आमचं प्रतिवर्षीप्रमाणे ठरल्याप्रमाणे एक नवदाम्पत्याच्या शुभ असते, एक वारकऱ्याच्या शुभ असते आणि एक परिसरातला जे मान्यवर आहेत दातृत्वान त्यांच्या शुभ असते. दरवर्षी तसे विद्यमान आमदार जे कोणी असतात त्यांच्या शुभ असते, पूजा असते. परंतु यावर्षी विद्यमान आमदार शरददा सोनवणे या ठिकाणी काही कामाच्या निमित्तानं उपस्थित नव्हते, तर पंकजजी कनशे यांच्या शुभ हस्ते ती महापूजा संपन्न झाली. त्यानंतर रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान या आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय शेळके साहेब सुद्धा या ठिकाणी येऊन या व्यवस्थेची पाहणी करून गेले. त्यानंतर DYSP, त्यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI, सर्व पोलीस अधिकारी यांनी या सगळी व्यवस्थेची परवापासूनच पाहणी चालू केलेली आहे. आणि दिवसभरामध्ये साधारणतः आमचा असा अंदाज आहे की 1 लाखाच्या आसपास भाविक आणि पर्यटक या ठिकाणी येण्याची अशी ह्या वाटतंय. आणि विशेषत्व सांगायचं म्हणजे की सर, कालपासूनच भाविकांची गर्दी चालू आहे. रात्री 12 वाजेपर्यंत लोक येत होती, सकाळी 4 वाजल्यापासून परत चालू झालेली. या देवस्थानच्या वतीनं बांगरवाडी ग्रामस्थ असतील, सरपंच असतील, त्याचबरोबर गावचे उपसरपंच असतील, सदस्य असतील, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळ, मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी, ही सगळी आमच्या वाडीतील असणारी सर्व लोक या यात्रेच्या निमित्ताने गावाला येतात. ते उद्देश त्यांचा एकच असतो की फक्त आपण पांडुरंगाचं दर्शन नाही घ्यायचं, तर पांडुरंगाचं दर्शन आज कुणी घेत नाही, फक्त ह्या येणाऱ्या भाविकांसाठी जास्तीत जास्त कशा आपल्याला सुविधा पुरवता येतील. मग त्यामध्ये पार्किंग आलं, खिचडीचा महाप्रसादाचं वाटप आलं, त्यानंतर लोकांना काही सोयी सोय असतील.
खिचडी महाप्रसाद किती आहे?
साधारणतः 5 टनाच्या 4 टनाच्या आसपास खिचडीचा महाप्रसाद आहे. अनेक लोक ह्या महाप्रसादासाठी देणगी देत असतात.
10:30 वाजलेले आहेत. आता तिथं 700 किलो सांगितलं त्यांनी, 700 किलो संपलेली आहे.
हो. हो, म्हणजे असं वाटतंय का आता 10:30 सर तुम्ही पाहिलं तर संध्याकाळी 11 वाजेपर्यंत रात्रीचे भाविक येत असतात. यावर्षी महाप्रसाद पुरवला असं वाटत नाही, कारण
गर्दीचा ओघ पाहता जुन्नर तालुक्यामध्ये गुप्त विठोबा देवस्थान कुठल्या वर्गामध्ये आहे आता?
अजून तसं पाहिलं तर सर आम्ही
ते लोक आणण्यासाठी.
वर्ग घेतलेला नाही.
सहकार्य केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मंडळातर्फे हार्दिक आभार.
प्रशासनाकडे तशी आम्ही मागणी नाही केली, परंतु आम्हाला असं वाटतं का या पुणे जिल्ह्याच्या उत्तर पूर्व पट्ट्यामध्ये,
या ठिकाणी जर कोणाचा ट्रॅक्टर अवेलेबल असेल वरच्या बाजूला पार्किंग मध्ये वगैरे, तर टेंट घेऊन येणारी गाडी फसलेली आहे, ती गाडी काढण्यासाठी मदत करायची आहे.
पुणे जिल्ह्याच्या उत्तर पूर्व पट्ट्यामध्ये आपला जो जुन्नर तालुका आहे, जुन्नर तालुक्यामधलं सगळ्यात प्रसिद्धीस पावलेलं आणि भाविकांनी महाएकादशीच्या निमित्ताने गर्दीचं ठिकाण जर म्हटलं ना तर एकमेव तालुक्यातलं ठिकाण फक्त आहे ना गुप्त विठोबा देवस्थानच असेल.
मागे.
जुन्नर तालुका पर्यटन तालुका होत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 3 समाधी स्थळं आहेत, इथं गुळुंचवाडीचा पूल आहे आणि गुप्त विठोबा हे देवस्थान सुद्धा पर्यटनामध्येच येत आहे. तरी या ठिकाणी रस्त्याची गैरसोय आहे.
हा त्याच विषयाने आपल्याकडं काही आम्ही म्हणणं मांडू इच्छितो का वन विभागाच्या दृष्टिकोनातून, फॉरेस्टच्या दृष्टिकोनातून मागच्या 2-3 वर्षापूर्वी रस्त्याचं काम झालं, परंतु ज्या पद्धतीचा मोठा रस्ता पाहिजे तितका रुंद रस्ता नाही. भाविकांची प्रचंड गैरसोय होते. त्याचबरोबर कच्चा रस्ता आहे, खडीकरणाचा रस्ता आहे सर, त्याच्यावरती मुरम टाकलेला आहे. आता तुम्ही येताना पाहत असाल अनेक भाविकांच्या गाड्या स्लिप झाल्या, काही लोक घासा म्हणजे दुखापत होण्याची शक्यता आहे, पायी सटकतोय.
चालता चालता अक्षरशः लोकांचा पाय सटकतोय, पडतायत.
हो, तर या संदर्भाने आम्ही या तालुक्याचे आमदार असतील किंवा फॉरेस्ट विभाग असेल, DOFO साहेब असेल, यांच्याकडे आमची विनंती आहे आम्हाला आमची की त्यांनी डांबरीकरण दिलं पाहिजे आणि इथं फॉरेस्टच्या माध्यमातून आहे ना विविध प्रकारच्या काही योजना असतील त्यांच्या संबंधाने, मग त्या पशुपक्ष्यांना सुद्धा आम्ही म्हणजे कसं की पर्यावरणाचा सुद्धा आम्ही विचार करतो, पर्यावरण सुद्धा वाढलं पाहिजे. तर आमच्याकडं त्या दृष्टीनं सुद्धा आहे ना आमच्या ग्रामपंचायत असेल किंवा आमचं देवस्थान असेल त्या दृष्टीने नक्कीच त्या गोष्टीचा विचार करतं.
तसंही पाहायला गेलं तर फॉरेस्टचे मोर तर तुम्ही ग्रामस्थच जगवताय.
हो नक्कीच ना, फॉरेस्टचा त्या पद्धतीने जर पाहिलं तर तुम्ही आता उपसरपंच सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना पण विचारा. तर फॉरेस्टमधल्या वन्य प्राणी जे प्राणी पशु पक्षी आहेत, तर ह्या जुन्नर तालुक्यातून आम्ही सर्वांना आव्हान केलं होतं की फॉरेस्टला जे मोर आहेत त्या मोरांसाठी ना उन्हाळ्यामध्ये धान्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, आमचे ग्रामस्थ मंडळी आणि परिसरातले सुद्धा अतिशय दानशूर लोक असतात, मग ते धान्य सुद्धा पुरवतात. आम्ही फॉरेस्टला या गोष्टीची खूप मदत करतोय. आमची तीच इच्छा आहे का फॉरेस्टने सुद्धा आहे ना देवस्थानच्या दृष्टिकोनातून आणि पर्यावरण ह्या पर्यटन ह्या दोन्ही दृष्टिकोनातून आहे ना फॉरेस्टने आम्हाला भरीव मदत केली पाहिजे, ही आमची आहे ना मागणी आहे त्यांच्याकडे.
वन विभाग जो आहे त्या वन विभागानं गुप्त विठोबा देवस्थान जे आहे आज आषाढी एकादशीला 1 लाख भाविक या ठिकाणी येणार आहेत. वन विभागाला विनंती आहे की आपले कागदी घोडे न नाचवता या ठिकाणी भाविकांची सोय करून देणं ही खऱ्या अर्थानं गरजेची आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, गुप्त देवस्थान, बांगरवाडी.